एक तर कळलंय, इमोशनला एक लेअर द्यावी लागणार, जे त्याच्याकडनं शिकण्यासारखं आहे.
कोण?
विशालकडनं एक गोष्ट की दिसताना असं दिसतं की इमोशनल गेम खेळला हा, त्याच्या मागे एक मोठा गोल असतो जो त्याने आज अचीव केला.
तो प्रत्येकाकडे जाऊन त्याला बोलतो, "You are my favourite."
हो हो हे हो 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 हो
हे आहे, ते आहे आणि खूप त्याचं हे करतो. पण त्याला बोलतानाच तो आतमध्ये त्याचीच रणनीती आखत असतो.
आखत असतो. हम्म.
आता त्याने काय केलंय माहिती आहे का? तो त्या माकड टोळीचा राजा आहे.
हम्म.
त्याला हवंय की त्याने राजा बनावं.
हम्म.
त्याचा गेम इतकाच आहे, प्रत्येकांना जाऊन गोड गोड तोंडावरती बोलणं, हा इकडे यायचं, सगळं सांगायचं, मुलींना त्यांच्या विरोधात भडकवायचं.
प्लीज करायचं. हां.
त्याने फक्त पोरी पटवून दिल्यात नुसत्या.
पोरींचा फक्त वापर चाललाय, बाकी काहीच नाही.
हम्म. आणि त्यांना कळत पण नाही.